हॅलो फ्रेंड्स, चाय पी लो. चहा प्यायलात का तुम्ही? आणि आता मी बऱ्याच दिवसांनी तुमच्या भेटीला आली आहे. मला कॉमेंट्स येत होत्या की उणमेकडे बघ, उणमेकडे बघ, म्हणून म्हटलं की आज आपण थोडंसं वेगळं, आणि मला तेच तेच कॅरेक्टर करण्याचा कंटाळा आला होता, तर म्हटलं की आपण आज उणमेकडे बघूया. तर आज मी तुमच्यासाठी उणमवरचा पॉडकास्ट घेऊन आलेली आहे. आहा, मजा येणार. आहा. नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उणमवरती पॉडकास्ट घेऊन आलेलो आहोत. बरेच दिवस झाले तिच्यावरती पॉडकास्ट केला नाही. तेच तेच तिचं काय ते shopping party party shopping shopping party party shopping हेच लूपमध्ये चालू असतं आणि त्याच्यावर काय बोलणार. आणि तसंही तिचे पण व्ह्यूज काही खास वगैरे नाही आहेत आणि ह्या लोकांना भाव दिला की जास्त उडतात, म्हणून मग मी त्यांना थोडं अधेमध्येच आता रोस्ट करायचं ठरवलं आहे. जास्त जे ऑलरेडी आता एकदम उडालेले आहेत त्यांना बसवायचं कसं त्याच्यावरती जोर आहे माझा, आणि जे ऑलरेडीच बसलेले आहेत त्यांना अजून कसं बसवायचं, तर ते मध्ये मध्ये करून आपण नक्कीच त्यांचंही पर छाटण्याचं काम वेळोवेळी करतच राहणार आहोत. सो आज उणमचा नंबर. तर उणमचा ना एक पॅटर्न आहे, हिचा पण एक पॅटर्न आहे. ही ना हाईट करते, हाईट म्हणजे प्रत्येक गोष्टीची ना अतिरेक करते. असं हा पार्टी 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 पार्टी, नंतर shopping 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 shopping, party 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 party, shopping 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 shopping, ह्याची शॉपिंग त्याची शॉपिंग, ह्याच्याबरोबर गेली त्याच्याबरोबर गेली, हे खाल्लं ते खाल्लं, इकडे पार्टीला गेली, नवरोबाची शॉपिंग, मुलीची शॉपिंग, स्वतःसाठी शॉपिंग, मग टाईम स्पेंड, हे ते करून नुसतं हेच व्हिडिओ टाकत असते. आणि मग काय ते तेच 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 मग हिला कॉमेंट यायला लागतात. मग कॉमेंट आल्यावरती ताईंना काहीतरी असं ऑफेंड होतं किंवा काही आता वेगळं आता काहीतरी आणायचं, म्हणून मग ह्या ताई काय करतात की मग ते जे कॉमेंट वगैरे असतात ते पकडतात आणि त्याच्यावरती स्वतःच काहीतरी प्रश्नोत्तराचा व्हिडिओ बनवतात. मला असं बोलतात, मला तसं बोलतात आणि मला काही फरक पडत नाही, मी इग्नोर करते, असं प्रत्येक वेळेला इग्नोर करते, मला काही फरक नाही पडत असं म्हणून म्हणून परत परत ही व्हिडिओ घेऊन येते प्रश्नोत्तराचा आणि उत्तरं तर देतेच, आणि उत्तर देते ते देते, वरून त्याच्यावरून छापायला बघतात. सो ह्यांच्याकडे ज्यांच्याकडे कॉन्टेंट नसतं ना ते लोकं हे असले उद्योग करतात. म्हणजे एखाद्या वेळेला ठीक आहे की खूप दिवस झाले, खूप महिन्यानंतर तुम्ही जर एखादा प्रश्नोत्तराचा व्हिडिओ किंवा कॉमेंटला रिप्लाय वगैरे ठीक आहे, पण हे उठसूट काय आहे, उठसूट आपलं काही कॉन्टेंट नसलं की मग आता आपल्याला पार्टी दाखवू शकत नाही, आपण शॉपिंग दाखवू शकत नाही, तर काय करायचं, तर निगेटिव्ह कॉमेंट्सना रिप्लाय करत बसायचं. तर त्याआधी मला एक गोष्ट सांगायचं आहे की ही बाई काहीही बडबडत असते. म्हणजे आता तुम्ही हिचे रिसेंट 3-4 व्हिडिओज बघाल ना, नुसतं ते नवरा नवरा आणि माझं कसं चांगलं आहे आणि माझं माझ्या नवऱ्याबरोबर किती चांगलं आहे हेच आपलं ती दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि काय त्याच्यामध्ये काय दाखवण्याचं आणि काय घेण्यासारखं आहे हेच मला कळत नाही आहे. सगळ्यात आधी तर ही म्हणते की मुलं काय आपल्याबरोबर आयुष्यभर पुरणार नाही आणि आई वडील आपल्याबरोबर पुरणार नाहीत, ते असं नसणार आहेत आपल्याबरोबर आयुष्यभर, मुलं पण मोठी होतील, ती आपल्या आपल्या मार्गाला लागतील आणि आईवडील पण त्यांचं पण वय होतं. सो आपणच एकमेकांसाठी असणार आहोत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त वेळ आपण एकमेकांसोबत घालवला पाहिजे. म्हणजे हे कुठलं तरी असं नाही वाटत का उणम तू कोणाचं तरी दुसऱ्या कुठल्या तरी सिच्युएशनचं इकडे घुसवलंस? म्हणजे हे कधी जेव्हा एकमेकांना साथ देण्याचं किंवा एकमेकांचा कठीण परिस्थितीमध्ये आपण जेव्हा काही एकमेकांना सपोर्ट देतो, सपोर्ट करतो, आपल्या नवऱ्याला बायकोची किंवा बायकोला नवऱ्याची साथ किंवा कुठल्या तरी एखाद्या गोष्टीसाठी कठीण प्रसंगामध्ये एकत्र उभं राहणं, ठामपणे उभं राहणं, एकमेकांसाठी एकमेकांना सपोर्ट करणं, ह्या जेव्हा अशी सिच्युएशन असते ना, ह्या सिच्युएशनमध्ये ते उदाहरण दिलं जातं की आपणच एकमेकांना आहोत, आपण एकमेकांची साथ दिली पाहिजे, आपण एकमेकांना पाठिंबा दिला पाहिजे, कारण शेवटी जाऊन आपणच एकमेकांसाठी असणार आहोत. ते तेव्हा म्हटलं जातं. हे फिरायला काय आहे, फिरायला हे कुठून आलं मध्येच? जर तुम्हीच आयुष्यभर एकमेकांसोबत असणार आहात तर जे लोक आयुष्यभर सोबत नसणार आहेत त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड केला पाहिजे, नाही का? म्हणजे जे तू म्हणतेस की मुलं असतील नसतील उद्या आपल्या आपल्या मार्गाला निघून जातील, मग मुलांबरोबर टाइम स्पेंड कर जास्त, कारण नवरा तर असणारच आहे जसं तू म्हणालीस, नंतर आपणच उरणार आहोत एकमेकांसाठी, मग तेव्हा त्याच्याबरोबर स्पेंड कर. नाही म्हणजे लॉजिक चुकलेलं आहे हेच मला म्हणायचं आहे. टाइम स्पेंड करण्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही आहे, पण जे तू कारण देतेस ना ते कारण चुकलेलं आहे. तू असं म्हणाली असतीस ना की प्रत्येक एज वेगवेगळं असतं, नंतर आम्हाला ही मजा करता येणार नाही, मग नंतर वय होईल आणि मग आम्ही असं नाही असं फिरू शकणार किंवा भटकंती करू शकणार किंवा काही पदार्थ काही फूड असं काही आपण खाऊ शकणार. म्हणजे असतं ना वयोमानानुसार आपले टेस्ट बड्स चेंज होतात किंवा आपल्यावर काही पथ्य पाणी लागू होतं. तर आता त्या त्या वयाची मजा त्या त्या वयात करून घेतली पाहिजे, ही वेळ पुन्हा येणार नाही, असं काहीतरी म्हणाली असतीस तर ठीक आहे. हे काय आहे की पुन्हा आम्ही आयुष्यभर एकत्रच असणार आहे म्हणून आता आम्ही टाइम स्पेंड करून घेतो. क्या रे पागल, कितनी बोली है रे तू, पर हम बोले बिल्कुल नहीं है, तू येड़ा मत बना हम लोग को, तेरे को ऐसा पोकल बाम्बू का रट्टा देगी ना बोम्बल सॉरी <laughs> उणम, तेरे को ऐसा उड़ जाएगी वो बाम्बू में बैठ के, समझी क्या? जेव्हा आपल्या मनाला जी गोष्ट वाटेल तेव्हा ती करावी असं मला स्वतःला वाटतं आणि तुम्ही पण तसंच करा. जास्त विचार नाही करायचा, जे मनाला वाटेल ते करावं. अगं बाई, सगळे तुझ्यासारखे उडंगे नसतात की काय पण कधी वाटेल तेव्हा काही करायचं आणि काही आपलं मनाला वाटलं तर चालले आपल्या मैत्रिणींबरोबर भटकायला, मनाला वाटलं तर किट्टीचा ग्रुप, मनाला वाटलं तर पिट्टीचा ग्रुप आणि कुठला ग्रुप, मग जुन्या मैत्रिणी, नवीन मैत्रिणी, बाजूची मैत्रीण, आजूची मैत्रीण, आणि कोण नाही भेटलं तर एकटंच आपलं सुटायचं. कामधंदे नसलेल्या बायका असं करतात. ज्यांना काम आहे ना त्यांना असं काही मनाला वाटायला आणि हे करायला एवढा वेळच नसतो.
आली मोठी शहाणपणा शिकवते, उगाचच हसते, उगाचच आपलं. <laughs> ह्याला ना कालच मूवी बघायचा होता, कालच रिलीज झाला होता, कालच बघायचा होता, पण मला ना रात्रीचे मूवीज बघायला फारसे आवडत नाही, म्हणून म्हटलं आज जाऊया. तर आज आम्ही चाललो आहोत कुठल्या मूवीला? तसंही आपण दुपारचं काय करतो, दुपारचं आपण लोळतोच नाही का, असं झोपून राहतो, नाहीतर एखादा मूवी बघतो. तर म्हटलं दुपारीच आपण जाऊन येऊया, म्हणजे रात्री कसं निवांत पडता येईल. अरे वा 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 वा, हो का? तू कधी काय कधी निवांत नसते आणि कधी काय एकदम काम असतं. ऑल टाईम अवेलेबल भिडू आहेस तू. जेव्हा कोणाकडे काही करायचं असेल, कोणाला काही घ्यायचं असेल, पण जर कोण मिळत नसेल तर तुला विचारायचं. तू तर ऑल टाईम अवेलेबल असते, तर तू तर या बाता मारूच नको. आता आम्ही ठरवलं आहे म्हणे, आता आम्ही ठरवलं आहे की महिन्यातनं एकदा तरी वेळ काढायचा आणि एकमेकांना वेळ द्यायचा. ॲक्च्युली हिला तसं काही ठरवण्याची काही गरजच नाही आहे, पण बहुतेक ह्याच्यावरून मला असं वाटतंय की हिचं जे टाईट स्केड्यूल असतं ना एकदम असं, हिला फुरसत मिळेल तर ती नवऱ्याला देणार. तर आता मॅडमने नवऱ्यावर थोडे उपकार करण्याचं ठरवलं आहे, किंवा नवरा पण म्हणत असेल राहू दे, जितकी बिझी आहेस आणि इतर गोष्टींमध्ये मैत्रिणींमध्ये तितकी राहा बाई, माझ्याबरोबर नको. पण आता ही म्हणालीच आहे तर आता म्हणजे गळ्यातच पडते, तर म्हणाला असेल ठीक आहे महिन्यातनं एकदा तुला वेळ देईन म्हणून. तर आता हिची मांडवली झालेली आहे महिन्यातनं एकदा. बोलते तर अशी की बापरे, की किती असं म्हणजे कुठल्या अशा मोठ्या कुटुंबात राहते आणि सगळ्या एवढ्या ह्याच्यामध्ये हिला वेळच नाही देता येत आणि क्वालिटी टाईमच नाही स्पेंड करता येत. आणि ती मुलं तर बापरे, एकाची सू आवरून झाली तर दुसऱ्याची शी धुवायला लागते, दुसऱ्याची शी झाली तर पहिल्याची सू होते. असं म्हणजे इतकं हिला असतं ना, ह्याच्यामध्ये हिला वेळच नाही मिळत. म्हणून तिला आता वेळात वेळ काढून महिन्यातनं एक दिवस ती देणार आहे क्वालिटी टाईम. आणि मग सासूबाई, आत्याबाई, काकूबाई, तात्याबाई या सगळ्यांमधनं हिला कुठे म्हणजे नवऱ्याला ना नजर मिळवायला पण वेळ नाही मिळत. आणि म्हणून आता त्यांनी एवढ्या सगळ्या व्यापातनं, एवढ्या मोठ्या कुटुंबात, एवढ्या म्हणजे 30 जणं असलेल्या महाकुटुंबात राहतात ना, तर त्याच्यामुळे मग काढावा लागतो बाबा. काय बोलते, इनमिन 4 माणसं, त्याच्यामध्ये 2 ग्रोनअप किड्स, आणि हिला म्हणजे इतकं ही टाइमपासच करत असते, आयुष्यच एक टाइमपास आहे हिचा. तरी पण ही बाई अशा बाता मारते. काहीतरी यार बोलणाऱ्याला पण त्याचं ते बॅकग्राऊंड पण तसं असलं पाहिजे. आपण जेव्हा एखादी गोष्ट बोलतो तेव्हा त्या गोष्टीला पूरक अशा गोष्टी किंवा बॅकग्राऊंड आपल्याकडे असलं पाहिजे, तर त्या बोलण्याला अर्थ आहे. तुझ्या तोंडून शोभतं काय हे? काय उगाचच काहीही बोलायचं म्हणून बोलायचं, काहीही ज्ञान द्यायचं म्हणून द्यायचं. आणि मागे हिची एक रील होती, त्या रीलमध्ये तर हिने खूप मोठे डेंगे हाकले होते आणि त्या रीलला खूप व्ह्यूज पण आलेले. तर त्यामध्ये हिने सांगितलं होतं की माझा नवरा अजिबात कपडे घेताना विचार करत नाही आणि सगळे ब्रँडचेच घेतो आणि बिलकुल तो मागे पुढे बघत नाही, प्राईस टॅग चेक करत नाही, कारण ज्या वेळेला त्याने करायचं तेव्हा त्याला खूप परिस्थिती, हालाखीच्या परिस्थितीतनं त्याने दिवस काढले आहेत. पण आता तो स्वतः कमवतो आणि इतकं चांगलं एका पोझिशनवर आहे आणि इतकं कमवतो की तो सहज अफोर्ड करू शकतो. तर त्यामुळे आता तो अजिबात मागचा पुढचा विचार करत नाही आणि बिंदास शॉपिंग करतो. आणि आता काय अचानक म्हणजे हिच्या ना मेरे मन में आया मैंने काट खाया असं आहे हिचं. आता काय एकदम चेंज. आता म्हणे की माझी मुलगी म्हणते की श्रीमंत लोक प्राईस टॅग चेक करत नाहीत, पण मी तिला म्हणाले की आम्ही श्रीमंत नाही आहोत. तू होणार ना, जेव्हा तू मोठी होशील तेव्हा तू नक्की कमव, इतकं कमव आणि इतकी मोठी हो की तुला प्राईस टॅग चेक करायला लागला नाही पाहिजे. अरे वा, तुम्ही श्रीमंत नाही आहात, तुम्ही श्रीमंत नाही आहे असं म्हटल्यावरती अरे गरीब म्हणजे गरिबीने मरेल रे, गरिबीने गरीब म्हणजे मैं कितना गरीब हूँ, अगर ये श्रीमंत नहीं है तो मतलब मैं भी गरीब का गरीब हूँ, कितना गरीब से गरीब हूँ असं म्हणेल. आणि कुठलं म्हणजे बिचाऱ्याकडे पाणी पण त्याला शोधावं लागेल, पाणी नसलेल्या कटोऱ्यात जीव देऊन मरेल तो. अगं उणमे, जरा तरी लाज बाळग ग, उगाचच काहीतरी सांगायला काहीतरी करायला जे आपण नाही आहोत ते दाखवण्याचा प्रयत्न नको करूस. कोणाला तरी पटेल का? हां, पटेल का? तुझ्याकडे बघून तरी वाटतं का पटेली औरत? कुठे पण नुसती बघा तेव्हा उंडारात असते, बघा तेव्हा खर्च म्हणजे काय, या बाईच्या खर्चाला काय पारावारच नाही. हिच्याकडे परत पार्टी होती आणि पार्टीमध्ये हिने मसाले भात आणि वरण आणि हिला वेळ नाही मिळाला, खूप कामं होती आणि वेळच नव्हता. असं म्हणजे थोडं मिशासारखं बोलते ना, हिचं बोलण्याची स्टाईल म्हणजे मिशा हिच्यासारखं, मिशा आणि ह्या दोघी काहीतरी जवळजवळ सारख्याच आहेत. तर ही म्हणे की मला वेळच नाही मिळाला आणि खूप कामं होती आणि जेवण वगैरे पण थोडं करायचं होतं, तर म्हणून मी बाहेरूनच मिसळ मागवली आणि हे थोडंसं डाळ आणि मी मसाले भात केलेला आहे, असं छान असं जेवण. तर हिला कोणीतरी कॉमेंट केली की अरे तू मिसळबरोबर मसाले भात आणि मसाले भाताबरोबर वरण कोण करतं, म्हणजे हे काय कॉम्बिनेशन आहे, असलं काय वियर्ड कॉम्बिनेशन. तर म्हणे मला मसाले भात आवडतो आणि माझ्या मैत्रिणींना माझ्या हातचं वरण आवडतं म्हणून मी दोन्ही बनवलं आहे आणि मिसळ पण मागवली. अरे मग मिसळ मागवण्याची काय गरज होती? आणि जर तुला एखाद्या दिवशी स्वतःला आवडतं ते नाही खाल्लं म्हणजे तुला मिसळ नाही आवडत का? होती ना मिसळ. मग मसाले भात आणि काय तू तुझ्या आवडीचं तू कधीही करून खाऊ शकते, तुला स्वतःलाच करायचं आहे ना, तू स्वतःच करणार आहे आणि स्वतःच खाणार आहे, तर कधीही करून खायचं. मग मसाले भात आवडतो म्हणून स्वतःसाठी मसाले भात केला, मैत्रिणींना वरण आवडतं म्हणून त्यांच्यासाठी, त्यांच्या घरात वरण नाही बनत का? हा चल तुझ्या हातचं आवडतं तर मग तसं काहीतरी तुझ्या त्याला अकॉर्डिंगली असा काहीतरी साधा भात करायचा, चांगला मस्त इंद्रायणी तांदळाचा मऊ मऊ भात. इंद्रायणी तांदूळ खूपच फेमस आहे ना, मग ते करायचं जरा. ते नाही काहीतरी कॉम्बिनेशन आणि करायचं ते करायचं. आणि वरून लोकांनी म्हटलं की त्यांनाच बोलायचं की नाही असं आणि तसं, आणि काय ती गवल्याची खीर. हे म्हणजे काहीही. हा उणम, मला तर वाटतं ही इतकी आळशी बाई आहे ना खरं तर, की हिने सकाळी जेवण करून घेतलं असणार, रात्रीचा स्वयंपाक तर तयारी काय जेवणच बनवून घेतलं. आणि मिसळपाव असल्यामुळे तिला माहिती होतं ते पुढे करायचं, पण जास्त कोण जेवणार नाही, ते त्यातलं कोण घेणार नाही आणि मग ते रात्रीला उरेल. मेन तर बाहेरून मागवलेला मिसळपावच होता त्या मैत्रिणींसाठी, हे फक्त हिच्या घरात बनलेलं होतं, हे तिने रात्रीसाठी बनवून ठेवलेलं होतं, कारण दिवसभर तो टाइमपास करायचा होता अक्षरशः. तिथून परत आणि कोणती मैत्रीण म्हणाली की चल आणि जाऊ संध्याकाळी, तर तिथे जावं लागलं तर पायाला तर भिंगरीच लागलेली आहे, मग राहून जाईल ना, मग घरचे म्हणतील की भटकतच असते, म्हणून सकाळीच त्यांचं आटपून घेतलं. तर तो मसाले भात आणि ते वरण ते सगळं सकाळी रात्रीची तयारी होती. पण तरी पण मसाले भात आणि वरण काय कॉम्बिनेशन आहे रे बाबा. आणि काय ते उड्या मारत होती, तो नवरा आल्यानंतर काहीतरी असं त्याला खेचते काय, त्याचं काय एकदम लाडातच काय येते, आणि त्याला तो इतका एम्बॅरेस झालेला, त्याला घरात जायचं होतं, ऑफिसमधनं आलेला, थकून आलेला, तुझ्यासारखा दिवसभर पार्ट्या नाही झोडत तो, जरा तरी अक्कल वापर ना. आणि कशी ती करत होती वेड्यासारखी, म्हणजे ना हे एक टॉर्चरच आहे हे प्रकरण. म्हणजे हे खरंच ही जे म्हणते की माझ्या नवऱ्याला आवडतं, माझा नवरा म्हणे की तू रील्स वील्स बनवते, त्याला पण त्याने पॉझिटिव्ह रूप दिलं आहे आणि तो म्हणे की तुझी एक्सरसाइज होते आणि कर तू एक्सरसाइज, आणि मी हे सगळं करते ना आणि हे सगळे पार्टी आणि फ्रेंड्सबरोबर वगैरे, तर माझा नवरा बोलतो की तू आनंदी आहे तर मग घर आनंदी राहतं. ह्याच्यामधला ना तुम्ही मतितार्थ समजून घ्या मंडळी. जशी हिची पर्सनॅलिटी आहे आणि जसं ही वागते आणि जसं काही ही करत असते त्याच्यावरनं तो म्हणत असेल बाबा जाऊ दे, तो माझे पैसे उडवते उडव, पण डोक्याला शांतता दे, नाही तर माझ्या डोक्यावर बसेल, इथे घेऊन जा तिथे घेऊन जा, हे करा ते करा, असं करा तसं करा, तर तू कशा ते पैसा जातोय जाऊ दे, तो मला परवडेल, पण तुझ्याबरोबर फिरण्यापेक्षा ते बरं, म्हणून त्याला तो म्हणत असेल चालेल. आणि एक्सरसाइजचा प्रश्न म्हणजे काय रे बाबा, ती रील्स बनवून कसली एक्सरसाइज होते, असं काय ते हाताच्या गुंडाळ्या केल्या आणि वरखाली केलं असला डान्स करून एक्सरसाइज होते, जरा पण अंग हलत नाही, इतकी स्टिफ बॉडी आणि इतकं ते असं नुसतं असं खाली काय ते नाच करणार, आणि नाच कसला अंगविक्षेप आहेत ते, आणि ते काय ते त्याच्याने काय एक्सरसाइज आणि काय होतं, टस्से मस हलत नाही बाई.
काही सांगतो तो तर हिला लंब्या लंब्या फेकतो, त्याला माहिती आहे की हिला कसं गुंडाळायचं. आता एवढ्या वर्षामध्ये तर शिकलाच असेल, बरोबर गुंडाळतो हिला. आणि ही आणि इथे तोंडवर करून खूप मोठ्या गोष्टी सांगते की मला असं बोलतो आणि तसं बोलतो आणि पॉझिटिव्हिटी काय नाही आहे, <laughs> तुला कलटवतो तो कलटवतो. शी, इतकी वैतागवाडी आणि इतकं बोरिंग आणि असले चाळे करत असेल तर म्हणेल बाबा माझ्याबरोबर करण्यापेक्षा चालेल तुझ्या त्या चाळकाया माळकायांबरोबर कर, मी वाचलो. आणि काय म्हणेल की माझ्या आनंदाच्या गोष्टी, काही लोकांना ना आनंदाच्या गोष्टी, आनंदी असणं आणि असं काहीतरी असं छान आनंदी वातावरण आणि असं छान प्रसन्न वाटणाऱ्या गोष्टी आवडतच नाहीत. दुसऱ्याला आनंद बघणं आवडतच नाहीत, दुसऱ्याला आनंदात बघणं, आणि त्यामुळे ते असं करतात आणि ते कॉमेंट्स करतात. अगं बये, ते कधीतरी छान वाटतं गं. जर एखादी बाई म्हणजे आपल्याला रोज काम करताना दिसते किंवा काहीतरी कष्ट करून आनंद साजरा करताना दिसते, स्वतः काहीतरी त्याच्यामध्ये तिचं इनपुट आहे आणि ती काहीतरी असं करते, तर मग छान वाटतं बघायला, बघणाऱ्याला पण. पण उगाचच कारण काढून, म्हणजे कारण काढून काय, कारण नसताना पण वेड्यासारखा नुसता आनंदाच्या नावाखाली पार्ट्या झोडणं, इकडे तिकडे उंडारणं, शॉपिंग करणं, ह्याच्यामध्ये दुसऱ्यांना काय छान वाटणार? आणि रोज रोज तेच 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 दाखवणार तर काय छान आणि काय पॉझिटिव्हिटी आहे त्याच्यामध्ये? काय म्हणजे त्याच्याऐवजी असं काहीतरी एक्झाम्पल सेट झालं पाहिजे की मी मेहनत करते, मी काहीतरी स्वतः कमवते, स्वतःच्या कष्टाने स्वकष्टाने काही गोष्टी करते आणि किंवा मी कसं मनी मॅनेजमेंट करते आणि मी कसं व्यवस्थित मला करण्याची कुठली गोष्ट गरज नाही आहे तेवढं फायनान्स आमचं सगळं माझ्या नवऱ्याच्या पगारात मॅनेज होतो, पण मी मुलांचं कसं बघते आणि मी पार्टी आणि ह्या सगळ्या गोष्टींव्यतिरिक्तही माझ्या आयुष्यात कशी राहते, हे सगळं जर तू काहीतरी दाखवशील किंवा मुळात तर मला कळतच नाही, म्हणजे हे खरं कॉन्टेंट नाहीच आहे. अगदी तुम्ही घरातलं म्हणजे DBS सारखं ते धुणी भांडी दाखवली तरी ते काही काळाने लोकं म्हणणारच आहेत की अरे हे काय सारखं सारखं तेच काय आहे, आम्ही पण घरात तेच करतो आणि तेच बघायचं. आणि हे पार्टी आणि शॉपिंग हे सतत सतत ते बघणं ते पण अनरिअलिस्टिक वाटतं, ते पण काही त्यातनं घेण्यासारखं नाही आहे. आणि अशा लोकांना जे लोकं मेहनत करतायत, ज्यांच्याकडे पैसाही आहे पण त्यांना वेळ नाही मिळत आहे, त्यांना तर अजून ते बोचणारं आहे की बाबा ही बाई तर मस्त आयतं उडवते, आयती हिची मजा चालली आहे आणि वरून बोलणाऱ्यांना ही दमदाटी पण करते, पण इथे मी स्वतः कमवते आहे आणि सगळं व्यवस्थित आहे, मी पण मजा करू शकते, पण नाही होत आहे कारण माझ्यावरच्या रिस्पॉन्सिबिलिटीज किंवा माझ्यावरती जे काही मी स्वतःची जे गोल सेट केले आहेत ते काहीतरी मला अचीव्ह करायचे आहेत. अशा लोकांचं काहीतरी इन्स्पिरेशन असलं पाहिजे ना, हे काहीतरी असे इन्फ्लुएन्सर्स असले पाहिजेत. ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे. तू साधा मुलांचा अभ्यास पण घेतेस की नाही हा मोठा क्वेश्चन मार्क आहे.
राहिला प्रश्न ते मी घर सांभाळते आणि ह्या करते त्या करते, ते तर काय मोठे उपकार नाही करत तू, तुझं घर आहे तू सांभाळणारच. तर मुळात मला ना ह्या लोकांचं कॉन्टेंटच कळत नाही आणि या कॉन्टेंटचे हे लोक जस्टिफिकेशन घेऊन येतात ना, ते तर अजूनही कळत नाही. कुठलीही गोष्ट आहे ना थोडी मिक्स मॅच आणि रिलेटेबल असली पाहिजे. हे असं नुसतंच असं नुसतं पार्ट्या पार्ट्या पार्ट्या, नुसतं काम काम काम, घरातलेच काम काम कामच करतोय, आता पार्ट्या तर पार्ट्याच करतोय, शॉपिंग तर शॉपिंगच करतोय, इतकं मोनोटोनस करून ठेवतात. आणि वरून ह्यांचं असं असतं की त्याच्यात काय आहे आणि असंच आहे आणि मग चांगलंच आहे, मग काय घ्यायचं काय आम्ही ह्याच्यातनं? का कसली पॉझिटिव्हिटी आणि कसला आनंद? तुमचा आनंद आहे की उधळपट्टी आहे? ह्या उधळपट्टीला कशाला आम्ही समर्थन करायचं आणि कशाला आम्ही ते एन्जॉय करायचं? का भाई, आम्ही आमचं लाईफमध्ये एन्जॉय करू ना, तुझं का एन्जॉय करू आम्ही? तू पण तुझ्या लाईफमध्ये एन्जॉय कर, तुझ्यापुरतं ठेव, दुनियाला कशाला दाखवते? आणि दाखवते ते दाखवते, वरून त्यांना आवडून घ्या म्हणून ही पण जबरदस्ती यांची. वा रे वा. आणि म्हणे रिझन्स पण लक्षात घ्या, मी पार्टी करते त्याचे रिझन्स पण लक्षात घ्या. अगं रिझन काय, तुझ्याकडे रिझनच नसतात. बिनबुडाचे पार्ट्या आणि बिनबुडाचे तुझे काही अर्थच नसतो कुठल्याही गोष्टीला. माझा बड्डे झाला ते पेंडिंग होतं म्हणून, मग बाजूच्याचा बड्डे झाला म्हणून ते पेंडिंग होतं म्हणून, आणि मग ते मी त्यांना पार्टी देणार, मग ते मला पार्टी देणार, मग असं चक्र चालू राहणार. आणि मग काय नाही तर मग सणावाराला तू गणपतीचं सांगते, गणपती माझ्याकडे 11 दिवस बसतो आणि खूप प्रसन्न वाटतं. काय करतेस ते सगळ्या जगाने बघितलंय. ते गणपती बाप्पाला घरात बसवते तर कॉन्टेंटसाठी आणलाय की काय, म्हणजे ह्यांची स्वप्न पूर्ण केली म्हणून कुठलं तरी लाच देऊन आणलेला नवसाचा गणपती त्याला नुसता आल्यासारखं बसवते आणि उंडारत बसते त्या सोसायटीमध्ये. अख्खा दिवस ही बाई, हिचा पाय थाऱ्यावर नसतो. रात्री रात्रीपर्यंत नैवेद्य तरी दाखवते की नाही काय माहिती, ही बाहेरच असते, तिथेच खात असते. कारण सोसायटीत पण गणपती असतो आणि सोसायटीच्या गणपतीचा पण नैवेद्य असतो, म्हणजे काय काय. आणि खूप हिने दाखवलं पण आहे की रोज कसं वेगवेगळं हे असतं. तर इथे काहीतरी ड्रायफ्रूट आणि फ्रूट असं ठेवते आपलं आणि पळते. आणि ही सांगते गोष्टी की गणपती असतो आणि गणपतीचं हे आणि मग गेट टुगेदर हे ते. तुला कारणं नाही लागत ग बाई, तुझ्या कारणांचा काय विचार करू, वेड लागेल. पागल बाई, पागल औरत आहेस तू. आणि कोणीतरी हिला लिहिलेलं की तू नेहमी स्वतःकडेच बोलवते, तुझ्याकडेच असं पार्टी आणि नाही तर बाहेर जाते, तू नाही जात का तुझ्या मैत्रिणींकडे? तर बोलते मी अजून पक्की यूट्यूबर नाही झाली आहे आणि त्याच्यामुळे मी कोणाकडे पण जाते किंवा कोणाकडे पण गेली ना तर कॅमेरा उचलायचं म्हणजे अजून मला पटकन एवढं लक्षात येत नाही, पटकन शूट वगैरे करता येत नाही, म्हणून मग मी पण आता मी ह्यापुढे करेन.
मी प्रयत्न करेन आणि मी दाखवायचं असं तुम्हाला माझ्या फ्रेंडकडे पण. अगरे बाबा, कसले हिला नसते आयडिया देऊ नका. ही आता स्वतःकडचंच दाखवते. इमॅजिन, ही आता हेच करत राहील. एकदा स्वतःकडे बोलवलेले दाखवेल, एकदा त्यांच्याकडे गेलेली दाखवेल. हिला काय कामधंदे नाही आहेत. मला माहिती आहे तुमचा उद्देश वेगळा होता, पण ही बाई बघा कसली आहे. एकदम बोलली ना येड्या राऊंड राऊंडची आहे, पागल औरत. हिला काही म्हणजे काही कामधंदे नाही आहेत. हिला काय ना पक्की यूट्यूबर काय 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 बनायच्या लायकीची नाही आहे. तू गप बस, ते कॅमेरा बंद कर आणि तुझा नाच पण नको, तुझं गाणं पण नको, तुझ्या पार्ट्या पण नको आणि काय पण नको. तुझ्याकडून काही नाही शिकायचं आणि काही शिकण्यासारखं नाही आहे, ध्यानात घे. असली मठ्ठ बाई आहे ना आणि इतकं साळसूदपणाचा आव आणते की बापरे. साळसूद असणं आणि म्हणजे गरीब असणं की तसं गरीब नाही स्वभावाने, आणि असं एकदम साधं असणं आणि मठ्ठ असणं ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि तू आहे ना सेकंड कॅटेगरीतली आहे, मठ्ठ. हां, काय तर म्हणे की मला कॉमेंट आलेली आणि त्यांनी ना असं चांगलं सजेशन दिलेलं, पण त्याच्याखाली इतक्या वाईट कॉमेंट आल्या की मग त्याच्यासाठी मला ती कॉमेंट डिलीट करावी लागली. तर मला त्या ताईंना हेच सांगणं आहे की मी तुमची कॉमेंट डिलीट नाही केली, म्हणजे तुमची कॉमेंट मी ह्यासाठी नाही डिलीट केली की तुम्ही मला सजेशन दिलं, मी ह्यासाठी डिलीट केली कारण त्याच्याखाली खूप निगेटिव्ह कॉमेंट आल्या. हॅ हॅ अगं बाई, म्हणजे मेन कॉमेंट डिलीट केली तर तो पूर्ण थ्रेडच डिलीट होतो. जर तुला त्याखाली निगेटिव्ह कॉमेंट येत होत्या तर त्या निगेटिव्ह कॉमेंट डिलीट करायच्या, ती मेन कॉमेंट का डिलीट करायची? आळशी बाई. ही बाई ना सांगते का एक नंबरची आळशी आहे आणि एक नंबरची मठ्ठ आहे. आळशी होऊन जास्त मठ्ठ आहे. तिला काय कळलंच नसेल. ती म्हणाली असेल जाऊ दे, एवढे ते निगेटिव्ह कॉमेंट डिलीट करण्यापेक्षा मी ही कॉमेंटच डिलीट करून टाकते, आणि म्हणून त्या बाईची मूळ कमेंट हिने डिलीट करून टाकली. नाहीतर तिथे ना हिचं काहीतरी एक्सपोज होत असणार, ही फुल एकदम मॅक्स लेवलवर एक्सपोज होत असणार, तिकडे लोक एकदम हिची रियालिटी दाखवून देत असतील, तर हिने ती कॉमेंट डिलीट करून टाकली. आणि आता काकूंना वाईट वाटायला नको ज्यांनी कोणी कॉमेंट केलेली, तर त्याला कव्हरअप करायला म्हणे की तुमच्या कॉमेंटला वाचवायला किंवा तुम्हाला लोक असं बोलतील किंवा असं वाईट वाईट कॉमेंट करत होते, त्यासाठी मी तुमचीच कॉमेंट डिलीट करून टाकली. पक्की शाणे ग तू. हां, नाही आवडलेली ना त्या काकूंनी तुला रियालिटी दाखवलेली नाही आवडली ना तुला, म्हणून तू त्यांची कॉमेंट उडवली. शाणे, तुला जर एवढं असतं तर रिप्लाय उडवले असते, कॉमेंट का उडवशील तू? त्यांची एवढी कॉमेंट चांगली होती तर. आली मोठी, दुसऱ्याला बनव, तो बनलाय ना तो त्या. हां, म्हणून असं समजू नको की सगळ्यांना कोणाला पण बनवू शकते. हां, ऊसाची शेती मिळाली असेल त्या बदल्यात म्हणून बनलाय. आम्हाला का मिळणार आहे, काय मिळणार आहे, आम्ही का बनवू? चल पट हट निकल ऑडियन. असं जर मंडळी, I hope तुम्हाला आजचं काहीतरी थोडंसं वेगळ्या टॉपिकवरचं पॉडकास्ट म्हणजे कॅरेक्टरवरचं आवडलं असेल. खूप दिवस कॉमेंट येत होते की हिच्यावर कर, हिच्यावर कर, आणि इतकी लेम आहे ना की काय येडीवर काय बोलायचं, तरी पण प्रयत्न केला आहे. I hope तुम्ही आवडून घ्याल. भेटू आपण उद्या नवीन पॉडकास्टसोबत, नवीन कॅरेक्टरसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.